चला पटापट हजेरी लावा. मला माहिती तुम्ही कशासाठी आला. तुम्हाला माहिती आहे ह्या कार्ट्याला कोणतं तरी झाकणझुलं सापडलंय, ज्याने काहीतरी चुकीचं केलंय आणि ते या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. नीट व्यवस्थित लक्ष देऊन ऐका. तुमची लेकरं कुठे शिकतात? लंडनला नाहीत शिकत हो. तुमची लेकरं शिकतात कुठं? जी गावातल्या जिल्हा परिषद शाळेमध्ये, जिथं पाच शिक्षकांची भरती असते, पण ऍक्च्युअल तिथं दोन किंवा तीनच असतात. आपल्या लेकरांचं भविष्य अगदी सेट आहे. मग मी विचार केला, नेपाळमध्ये एवढ्या सगळ्या गोष्टी चालू आहेत, तर भारत देशामधल्या नेत्यांची लेकरं खरंच स्वदेशीचा नारा देतात, मग देशातच शिकतात का? तर नाही. भारत देशामधल्या नव्याण्णव टक्के नेत्यांची लेकरं ही भारताच्या बाहेर जाऊन शिक्षण घेतात. मग त्याच्यामध्ये हिटलिस्टवर सगळ्या टॉपला मला नाव भेटलं ते दंडकरी साहेबांचं. आता या व्हिडिओमध्ये जे काही गोष्टी तुम्हाला दिसतील त्या सगळ्या काल्पनिक आहे. त्याचा जर खऱ्या जीवनाशी संबंध आला तर तो निव्वळ योगायोग समजा. मग दंडकरी साहेबांचा विचार केल्यानंतर त्यांच्या एका पोराने दोन हजार नऊ साली इलेक्ट्रिक इंजिनिअरिंग केली इंडियाना युनिव्हर्सिटीमधून. इंडियाना युनिव्हर्सिटी नका हो इमॅजिन करू, इथं त्यांचं लेकरू शिकलंय, तुमचं लेकरू पडक्या जिल्हा परिषद शाळेत शिकतंय. एवढा विचार करायचा असतो का नाही ना? मग ज्या साहेबांनी दोन हजार चोवीस पर्यंत भारतातील जनतेला हे आश्वासन दिलं होतं की मी रस्ते असे बनवील, एवढे गुळगुळीत बनवील की तुम्ही घसरलात की डायरेक्ट तुमच्या घरामध्ये पोहोचणार, अगदी अमेरिकेसारखे रस्ते झालेत का? तुम्हीच विचार करून बघा. मग मी म्हटलं एवढा जनतेचा विचार करणे करणारे साहेब आहेत तर ह्यांच्या अंगाला एकही लोभाची गोष्ट चिटकलेली नसेल, एकही ब्रँड चिटकला नसेल. मग मला साहेबांचा हा फोटो सापडला आणि मी या साहेबांच्या फोटोला असं थोडं क्रॉप केलं की मला त्यांचं घड्याळ दिसलं आणि ते घड्याळ हे ह्याची रिअल किंमतच सापडत नाहीये. सेकंड हँड घड्याळाची किंमत पंधरा लाख दाखवतंय एका जागी, एका जागी दहा लाख दाखवतंय. तुम्हाला जमलं तर ह्याची खरी किंमत काढून कमेंट बॉक्समध्ये टाका. मग जनतेचा विचार करणारे एवढे मोठे साहेब, ज्या माणसाने ई ट्वेंटीच्या नावाखाली जनतेची शुद्ध फसवणूक केली, पण पंधरा रुपये लिटर पेट्रोल देण्याच्या नावाखाली लेकरांच्या इथेनॉलच्या कंपन्या सेट केल्या. लेकराची ही जी कंपनी आहे चाळीस रुपयाचा शेअर एक हजार अठ्ठ्याऐंशी वरती पोहोचला. कंपनी अगदी मोठी व्हायला लागली, पण जनता भरडल्या चालली. जनता रस्त्यावरती गाड्या ढकलून बेजार झाली. गुळगुळीत रस्ते कुठं गेले मला बी माहित नाही. मी बी म्हटलं होतं दोन हजार चोवीस पर्यंत सगळ्या गाड्या विकायच्या आणि रस्त्यावर घसर घसरगुंडी खेळत घरी पोहोचायचं, काहीच अडचण नाही. पण ऍक्च्युली ती परिस्थिती नाहीये. सगळं काही ऐकलं, हा फोटो बी बघितला. आता एक काम करा, उठा, चार वाजल्यात, तुमच्या लेकराला शाळेतनं घेऊन या. ते जिल्हा परिषद शाळेत शिकते. दंडकरी साहेबांसारखी लेकरं बाहेर शिकत नाहीयेत.